नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय आदिवासी. तर आमचे मित्र बंडू नाना ठोंबरे यांनी कॉल केला. अं, तर बाबळीवर खूप मोठा असा साप आहे, तर त्याला पकडण्याचा प्रयत्न करत आहोत. तर त्याचा काही साप आम्ही पकडत नाही, पण अं, भीतीपोटी पकडून त्याला आता सुरक्षित जंगलात सोडणार आहोत. तर बंडू नाना ठोंबरे यांचे खूप खूप अभिनंदन, कारण ते खूप मोठ्या सापाला जीवनदान देणार आहे. तर तुम्ही पण असे साप वाचवा, निसर्ग वाचवा. तर मित्रांनो, पकडण्याचा प्रयत्न करत आहोत, पण पूर्ण काटे आहे. तर
हं, काठी काठी आणावं लागेल जाऊन, इकडून आणावं लागेल जाऊन. मार मारली उडी, मारली उडी.
कुठं गेलं?
तेव्हा ते कोपऱ्या पा, शेंड्या पा, शेंड्या पा, शेंड्या पा. अरे खाली खाली इथं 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 हा बघा इथं, हा बघा बघा इथं घुसला बा इथं, हा बघ इथं इथं घुसले, इथं खाली घुसले. अंग तिथे एक शब्द आली आता आली. Okay okay.
त्याला जखम.
नाही, वज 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 जखम जखम नको, जखम नको.
तर मित्रांनो, पाहू शकता खूप मोठा चपळ असा धामीन साप आहे. हा बिनविषारी साप असतो, पण त्याला लहान मुलांनी किंवा लेडीजनं पाहिलं तर भीती वाटते, त्याच्यामुळं त्याला पकडून आता सुरक्षित आम्ही आदिवासात सोडणार आहे. तर तुम्ही पण असे साप दिसले तर वाचवण्याचा प्रयत्न करा. मुख्य जीव वाचवा, वन्यजीव वाचवा. वन्यजीव वाचले तर निसर्ग वाचेल, निसर्ग झाडे वाचली तर आपण वाचू, कारण सर्व काही निसर्गावर अवलंबून आहे. झाडे झुडपे वाचली तर पाऊस पाणी भरपूर होईल आणि आपल्याला ऑक्सिजन भेटेल. तर साप हा अन्न साखळीतला महत्त्वाचा घटक आहे, म्हणून त्याला वाचवण्याचा प्रत्येक जणांनी प्रयत्न करावा. तर त्याला आता आम्ही पॅक करत आहोत. तर आमचे मित्र बंडू नाना ठोंबरे यांचं खूप खूप अभिनंदन, कारण त्यांच्यामुळं आज खूप पाहू शकता खूप सुंदर अशा सापाला जीवनदान भेटलेलं आहे. तुम्ही पण साप वाचवा, निसर्ग वाचवा. तर बंडू नाना
अटॅक करतोय हो. अटॅक करता आता आहे का?
ते चावायला
हा ना, हा ते काय अटॅक करते.
ते दुसऱ्या सापांपेक्षा चावायला लय खतरनाक.
हा ना, विषय नसतं पण चावर जबरदस्त ना.
हा
ते तोंड धर बरं, मला हात लावून पाहिजे सापाला कसं आहे. तोंड धरा. चा चिका ठोक्या ठोक्यामध्ये मग काय ठोक्यामध्ये नाही. अरे बाबा कधी खायले रे, कधी खायले.
हम्म. बिटकुळ किंवा पक्षी
अरे बापरे, भयानक राव, का असा धराज बा अंगाला काटा तुम्ही आल्या, तुम्ही पकडता कसं काय काय नको. हात लावतो तरी अंगाला, तू धरेल तरी अंगाला काटा आलाय.
ते
हे आहे का तुम्ही काही गुन्हे आहे का? आणतो गुन्हे आण.
हा नाही, बरं नाही, बरणी काढा बरं ते.
पण पण आहे.
हां, याला आपलं बरणी पण होलं पाडलेलं ना?
हा.
बरोबर बरोबर.
आता आपलं घ्यायला नाही कोणी.
पाहिजे पाहिजेच. हां, काय नाही,
हा.
मस्त काम आहे. हे जीव वाचवते हेच लय मस्त, लय लय भारी काम आहे ते महत्वाचं आहे. थांबा थांबा, शांतील जरा थांबा तुम्ही आता. ते आता सुरक्षित ठिकाणी तसं येणार परत ते काय दामाने मला कुठे कुठे येणार.
नाही नाही, ते अं, एवढी म्हणजे बुद्धी नाही राहत त्यांना.
हां हा का?
हा.
पण घाबरत लय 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 घाबरते.
ते हा.
जखम नाही होईल कुठे आहे ना?
नाही नाही.
खूप नॉर्मल कापड निघालं. आणि आटकच्या आटकच्या मूडमध्ये असतं बघ हे.
हा हा नाही, लय खतरनाक चावा घ्यायला आहे ना सगळं.
हां हा, काय आटकच्या मूडमध्ये असतं.